नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचं थंबनेल पाहून आपल्या लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ 12वी अर्थशास्त्र या विषयाच्या VIMP क्वेश्चनवरती आधारित आहे. आणि आज कोणते महत्त्वाचे प्रश्न आपण विचारात घेणार आहोत, कोणत्या IMP क्वेश्चनचा अभ्यास करणार आहोत, तर गटात न बसणारे शब्द. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडला असेल की गटात न बसणारा शब्द परीक्षेला विचारला जातो का, याच्यावरती प्रश्न विचारले जातात का, कोणते प्रश्न विचारले जातात, कोणत्या प्रकरणांवरती विचारले जातात. तर ही सगळी जी प्रश्न आपल्या डोक्यामध्ये येतात, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहे. यापूर्वी आपण इतर प्रश्नांच्या संदर्भात देखील व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. IMP क्वेश्चनची सिरीज आहे, इकॉनॉमिक्स 2024 VIMP क्वेश्चनची सिरीज आहे. ती प्लेलिस्ट ओपन करा, त्यामध्ये सगळे प्रश्न दिलेले आहेत. बोर्डाच्या सर्व प्रश्नपत्रिका आपण आदर्श प्रश्नपत्रिका सोडून दाखवलेल्या आहेत. टेलिग्राम चॅनलवर असेल किंवा व्हॉट्सअप चॅनल आहे, त्यावरती हे सगळे अपलोड केलेले आहेत. तर आपण सर्वांनी ते व्हिडिओ पाहावेत, जेणेकरून तुम्हाला बोर्ड परीक्षेत त्याचा फायदा होईल. मित्रांनो, सगळ्यात मोठा प्रश्न आहे की क्वेश्चन पहिला जो ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन आहे, त्या ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चनमध्ये बोर्डाला येणारे प्रश्न विद्यार्थ्यांना अपेक्षित असतात. तिथले प्रश्न चुकले की बाकीचे प्रश्न सोडवले तरी पेपर चांगला गेला असं वाटत नाही. म्हणजे पहिला प्रश्न जर रिकाम्या जागा जोड्या चुकीबरोबर हे जे वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत, हे प्रश्न जर चांगले गेले तर विद्यार्थ्यांना वाटतं की पेपर खूप सोपा होता, बाकीचे प्रश्न कसे असू द्यात. त्यामुळे त्यांची अपेक्षा ही वस्तुनिष्ठ प्रश्नांकडे जास्त आहे. तर मित्रांनो, त्यासाठीच आपण विद्यार्थ्यांना पास होण्यासाठी त्याही प्रश्नांची गरज असते. तर मग हे प्रश्न आपण अपलोड करत आहोत. आता हे जे प्रश्न आहेत ते प्रश्न कोणते असणार आहेत हे कळण्यासाठी आपण बोर्डाच्या आत्तापर्यंत झालेल्या प्रश्नपत्रिकाच विचारात घेतल्यात. त्यामध्ये किती वेळा आणि कोणकोणत्या प्रकरणांवरती कोणकोणते प्रश्न विचारण्यात आले असा विचार केलेला. तिथून अंदाज येईल कोणत्या प्रकरणांवरती आपण पहिले भर द्यायचा गटात न बसणाऱ्या शब्दांसाठी, मग इतर राहिलेल्या प्रकरणांचा पण अभ्यास करावा लागेल. पण इम्पॉर्टंट कोणती प्रकरणं आहेत पहिली हे तर समजली पाहिजे ना तुम्हाला. प्रश्न कोणते इम्पॉर्टंट हे पण याच्यातून कळतात, कारण रिपीट होतात का काही क्वेश्चन हे पण तुम्हाला इथूनच कळणार आहे. तर ही बोर्डाची प्रश्नपत्रिका आहे, त्यामधील आपण हा क्वेश्चन घेतलेला आहे. क प्रश्न पहिल्यातला क या ठिकाणी हा प्रश्न विचारण्यात आलेला होता.
विसंगत शब्द ओळखा असं म्हटलं होतं. काही वेळेस गटात न बसणारे शब्द म्हणतात, विसंगत शब्द म्हणतात. कसाही प्रश्न विचारू द्या, अर्थ एकच आहे. इथं विशेष म्हणजे सुरुवातीला काहीतरी माहिती असते, जसं लवचिकतेचे प्रकार अशी माहिती आहे आणि पुढं चार शब्द देतात त्याच्यात गटात न बसणारे शब्द तुम्हाला ओळखायचा असतो. आता गटात बसत नाही हे कशावरून कळतं? लवचिकतेचे प्रकार म्हटले ना, तर पुढं सगळे लवचिकतेचे प्रकारच यायला पाहिजे नव्हते, पण तिथं लवचिकतेचा प्रकार सोडून दुसरा एखादा प्रकार येतो, मग तो गटात बसत नाही. म्हणजे समोर दिलेल्या शब्दाचे पुढे सगळे शब्द पाहिजे, जो शब्द त्याच्याशी संबंधित नसेल तो गटात बसत नाही, तो आपल्याला निवडायचा. पण घाई गडबडीमध्ये बरेचसे विद्यार्थी काय करतात माहिती आहे? लवचिकतेचे प्रकार शब्द वाचतात आणि पुढे लवचिकतेचा प्रकार शोधतात, तो माहिती असलेला जर दिसला की हा गटात न बसणारा शब्द, असं चुकीचं उत्तर लिहिलं जातं. तर त्याकडे लक्ष द्या, घाई करू नका ह्या प्रश्नांना, व्यवस्थित तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे. पहिला प्रश्न लवचिकतेचे प्रकार आहे. तर लवचिकतेचे तीन प्रकार आहेत, माहिती असले पाहिजे परफेक्ट तुम्हाला. पहिला आहे किंमत लवचिकता, दुसरा आहे उत्पन्न लवचिकता आणि तिसरा आहे छेदक लवचिकता. तर इथं तीन आहेत, पण एक त्याच्यात ॲड झाला एक्स्ट्रा, कमी लवचिकता. तर असा प्रकार किंमत लवचिकतेचा आहे, लवचिकतेचा नाही आहे. मग किंमत लवचिकतेचा एक प्रकार लवचिकतेच्या प्रकारात आला आहे, मग आपल्या गटात न बसणारा शब्द काय होईल? कमी लवचिकता. समजला? असा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. दुसरा आहे बाह्य कर्ज. इथं आपल्याला चार शब्द दिलेत, परदेशी बँका, जागतिक बँका, नाणेनिधी आणि मध्यवर्ती बँक. मग याचा अर्थ काय? बाह्य कर्ज म्हणजे देशाच्या बाहेरील घटकांपासून मिळणारा निधी, पैसा, कर्ज, त्याला आपण बाह्य कर्ज म्हणतोय. परदेशी बँकांमधून मिळतं, जागतिक बँक पण बाहेरचीच आहे. आता राहिला प्रश्न नाणेनिधी आणि दुसरा आहे मध्यवर्ती बँक. मग नाणेनिधी आणि मध्यवर्ती बँक यामध्ये जर तुम्हाला परफेक्ट माहिती असेल तर नाणेनिधी म्हणजे IMF, ही पण बाहेरचीच एक मोठी इंटरनॅशनल संस्था आहे, ती अल्प कालावधीचे कर्ज देते. मध्यवर्ती बँक आपल्या देशाची असते, मग ते देशातलं कर्ज होईल, म्हणून गटात न बसणारा शब्द कोणता? मध्यवर्ती बँक. तिसरा आहे संघटित क्षेत्र. संघटित क्षेत्रात समावेश होतो निवडून दिलेल्या आणि एक सदस्यांच्या टीमचा, ते संघटित म्हणतो आपण त्याला. आणि एकटा घटक असेल तर तो असंघटित होतो. मग इथं पहा, व्यापारी बँका एका व्यक्तीची असते का व्यापारी बँक? नाही, खूप जणांचे तिथं सदस्य असतात, एक कमिटी असते, ती सगळी त्या बँकेचं काम पाहत असते. सहकारी बँकांमध्ये पण सेम तशीच स्थिती आहे. भारतीय रिझर्व्ह बँक ही देखील एका व्यक्तीच्या मालकीची नाही, संपूर्ण देशाची आहे. मग इथं संघटित क्षेत्रातले हे तीन घटक आहे. असंघटितमधला कोणता आला आहे? सावकार.
सावकार हा एकटाच असतो आणि तो संघटनेच्या स्वरूपात काम करत नाही, ती संघटना नसते, म्हणून उत्तर यायला हवं तुमचं सावकार गटात न बसणार. त्यानंतर चौथं आहे हस्तांतरित उत्पन्न. हस्तांतरित उत्पन्न म्हणजे काय? काम न करता जे उत्पन्न मिळेल त्याला हस्तांतरित उत्पन्न म्हणायचं. मग निवृत्ती वेतन म्हणजे रिटायर झाला आहे त्याला पैसे मिळतात, रिटायरची पेन्शन, तर ते काम न करता मिळतात, म्हणून हे हस्तांतरित उत्पन्न आहे. बेकारी भत्ता, काम नाही आहे म्हणून तुम्हाला शासन भत्ता देतं, ते पण काम न करता मिळणार आहे, यालाही हस्तांतरित म्हणणार आपण. त्यानंतर बक्षीस आहे. बक्षीस हे कुठलं काम केल्यामुळं तुम्हाला मिळत नाही. म्हणजे तुम्ही म्हणाल मग तिथं तर आपण कुठलंही काहीतरी काम केल्याशिवाय बक्षीस थोडंच मिळणार आहे का? पण ते काम ह्या हेतूने केलेलं नाही आहे. तुम्ही कुठेतरी पार्टिसिपेट होतात आणि मग तुम्ही बाकीच्यांपेक्षा चांगलं केले म्हणून तुम्हाला बक्षीस मिळतं. हे तुमच्या कामामुळं दिलेले पैसे नाही आहेत, ते तुम्ही पार्टिसिपेट झालात त्याचे पैसे आहेत. ओके, म्हणून हे पण हस्तांतरित उत्पन्नच आहे. पण वेतन म्हणजे पगार जो असतो ते मात्र तुमचं हस्तांतरित उत्पन्न नसतं. तुम्ही उत्पादन कार्यात भाग घेतलेले असतो आणि त्याच्यामुळं तुम्हाला उत्पन्न मिळतं, ते हस्तांतरित उत्पन्न नाही. म्हणून गटात न बसणारा शब्द इथं वेतन येणार आहे. त्यानंतर आहे 5 विदेश व्यापाराचे प्रकार. खूप सोपं आहे, जसं बाह्य कर्ज होतं ना, अगदी तसंच विदेशी व्यापार आहे. अर्थ काय? आपल्या देशाच्या बाहेरच्या देशांशी जो व्यापार होतो त्याचा विचार केलेला आहे. मग स्थानिक व्यापार म्हणजे लोकलचा व्यापार, हा विदेश व्यापार होईल का? नाही, गटात न बसणारा शब्द आहे हा. बाकीचे पहा बरं, आयात व्यापार, बाहेरून आयात केली, निर्यात, बाहेर वस्तू पाठवल्या, पुनर्निर्यात, तिकडून आणल्या, त्याच्याबरोबर काहीतरी प्रोसेस केली, परत दुसरीकडे पाठवल्या. म्हणजे हे तीनही प्रकार विदेश व्यापाराचे आहेत, पण स्थानिक व्यापार गटात न बसणारे शब्द आहे. अशा प्रकारे मित्रांनो हे प्रश्न सोडवायचे. प्रकरणं चेक करा, कोणत्या प्रकरणांवरती प्रश्न विचारले होते. लवचिकता म्हणजे मागणीच्या लवचिकतेचं प्रकरण आहे 3ब. बाह्य कर्ज, कर्जांचं प्रकरण आहे सार्वजनिक वित्त व्यवहार 8वं प्रकरण आहे. हस्तांतरित उत्पन्न हे देखील 8वं प्रकरण आहे. त्यानंतर संघटित क्षेत्र हे 9वं प्रकरण आहे, नाणेनिधी आणि भांडवल बाजार आणि नाणे बाजाराचं. त्यानंतर विदेश व्यापार 10वं प्रकरण आहे. म्हणजे एक प्रकरण फक्त आपलं 5च्या आतलं होतं, बाकी सगळे 5च्या नंतरचे होते. ठीक आहे, पुढचं पाहूयात.
पुढचा प्रश्नपत्रिका होती ही, त्यामध्ये विसंगत शब्द ओळखा असं प्रश्न आहे आणि संकल्पना दिली होती सुरुवातीला प्राप्तीची संकल्पना, म्हणजे सगळ्या पुढं प्राप्तीच्या संकल्पना दिलेल्या असणारे, पण चुकून एक खर्चाची दिली पहा, किती सोपं आहे, काहीच विचार नाही करायचा. प्राप्ती प्राप्ती प्राप्तीचे तीन शब्द होते आणि एक खर्चाचा होता, मग हे चुकीचा आला ना त्याच्यात गटात न बसणारा, मग एकूण खर्चाचा. म्हणजे पहिलीच्या मुलाला जरी सांगितलं ना याच्यात गटात कोणता बसत नाही, तो ओळखू शकेल, काही विचार नाही करायचा. काही प्रश्न एवढे साधे सोपे असतात. दुसरा आहे संख्यात्मक पत नियंत्रणाची साधने. संख्यात्मक पत नियंत्रणाची तीनच साधने आहेत मित्रांनो. एक आहे बँकेचा दर, बँक रेट म्हणतो आपण त्याला. दुसरा आहे खुल्या बाजारात रोख्यांची खरेदी विक्री, खुल्या बाजारातले व्यवहार. आणि तिसरा आहे रोख राखीव निधीचे प्रमाण, गुणोत्तर. मग इथं तीन आहेत, बँक दर पण आहे, खुल्या बाजारातील व्यवहार पण आहे, रोकड निधीचे प्रमाण पण आहे. मग गटात कोणता बसत नाही? परकीय विनिमय दर, तो गटात न बसणार. आता हे पाठच पाहिजे तुम्हाला. संख्यात्मक तीनच साधने पत नियंत्रण करणारी आणि गुणात्मक बरीचशी आहे, त्याच्यातले हे गुणात्मक परकीय विनिमय दराचं होतं. तिसरा भाग सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती. आता व्याप्ती जी आहे त्याचे तीन गटात वर्गीकरण केलं जातं. वर्गीकरण म्हणजे तो टी डायग्रॅम आहे ना व्याप्तीचा, किंमत व वस्तूच्या किंमत निश्चितीच्या सिद्धांतांचा अभ्यास, उत्पादन घटकांच्या किंमत निश्चितीचा अभ्यास आणि आर्थिक कल्याणाच्या सिद्धांतांचा अभ्यास, हे सूक्ष्माचे व्याप्तीचे तीन गट आहेत. आणि आर्थिक वृद्धी आणि विकास हे स्थूलच्या व्याप्तीतले आहे. म्हणजे इथे एक चुकीचा आला, तो आपल्याला ओळखायचा होता आर्थिक वृद्धी व विकासाचे. चौथा होता करेत्तर उत्पन्न. आता कर उत्पन्न आणि करेत्तर उत्पन्न असे दोन उत्पन्नाचे प्रकार आहेत. इथं करेत्तर सांगितले म्हणजे करांचं यायला नको, हा कर सोडून इतर पाहिजे. शुल्क कर सोडून आहे, दंड कर सोडून आहे, संपत्ती कर, आता हे मात्र कर सोडून नाही, हे आहे प्रत्यक्ष कराचं उदाहरण. आणि अधिभार हे परत करेत्तर उत्पन्न, म्हणजे इथं संपत्ती कर वेगळं आलेलं होतं. ते पण ओळखायला किती सोपं होतं, कर नाव होतं त्याच्यामध्ये, करेत्तर कर सोडून सांगितले आणि करांचं दिले. पाचवा आहे साध्या निर्देशांकाचे प्रकार. आता निर्देशांकाचे दोन प्रकार आहेत, एक साधा आहे, एक भारान्वित आहे. साध्याचे तीन प्रकार आहेत आणि भारान्वितचे दोन प्रकार आहेत आपल्या पुस्तकात दिलेले. साध्याचे कोणते प्रकार आहे? किंमत निर्देशांक, संख्यात्मक निर्देशांक, मूल्य निर्देशांक, हे तीन प्रकार. आणि भारान्वितीचे दोन आहेत, लास्पेर यांचा आणि पाचशे यांचा. मी इथं लास्पेरचा किंमत निर्देशांक टाकला आहे साध्यामध्ये, तो भारान्वितचा आहे, म्हणजे गटात कोण बसणार नाही, लास्पेर. अशा प्रकारचे क्वेश्चन विचारले होते. आता प्रकरणं चेक करा.
प्राप्तीची संकल्पना, पुरवठ्याचं प्रकरण, संख्यात्मक पतनियंत्रणाची साधने, नाणेनिधी, नाणे बाजार, भांडवल बाजार, आठवं प्रकरण, सूक्ष्म अर्थशास्त्र पहिलं प्रकरण, करेतर उत्पन्न, सार्वजनिक वित्त व्यवहार आठवं प्रकरण आणि साधा निर्देशांक सहावं प्रकरण निर्देशांकाचं. या प्रकरणांवरती हे प्रश्न विचारले गेले. म्हणजे आधीचे थोडे वेगळे होते, आता परंतु याच्यात काय झाले की 2 प्रश्न 5च्या आतमध्ये आले, पूर्वी एकच होता, आता 2 आले. त्यानंतर नेक्स्ट बघूयात, पुढचा आहे का? आहे. विसंगत शब्द ओळखा. 5 प्रश्नपत्रिका झाल्यात बोर्डाच्या, मी सांगितलं, त्याच्यातल्या 3 प्रश्नपत्रिकांमध्ये गटात न बसणाऱ्या शब्दांवर प्रश्न आहेत. अजून आहे की आपण ते पण पाहणारच आहोत, परंतु 3 तर आपल्याला दिसलेत, म्हणजे हा प्रश्न बोर्ड परीक्षेला विचारला जातोय. विसंगत शब्द ओळखा, मागणीच्या लवचिकतेचे प्रकार पुढे दिलेले असतील, न येणार आपल्याला ओळखायचं आहे. मागणीच्या लवचिकतेचे सांगितले. आता हा प्रश्न रिपीट झाला आहे, सुरुवातीलाच आपण पाहिला होता. इथं कोणता गटात नाही बसत आहे? एकक लवचिक मागणी, उत्पन्न, छेदक आणि किंमत लवचिकता त्याचे प्रकार आहेत 3. एकक लवचिकता किंमत लवचिकतेचा आहे, म्हणून तो गटात नाही बसणार. उत्पादनाचे घटक, उत्पादनाचे 4 घटक आहे, भूमी, श्रम, भांडवल, संयोजक. आता इथं भूमी आलेली नाही, श्रम आहे, भांडवल आहे, संयोजक आहे, मग गटात कोण बसणार नाही? नफा, हे संयोजकाचा मोबदला असतो. त्यानंतर तिसरे स्पर्धेनुसार बाजाराचे प्रकार, बाजाराच्या प्रकरणावरती पण प्रश्न आला आहे आणि स्पर्धेनुसार म्हटले, स्पर्धेनुसार बाजाराचे 4 प्रकार आपल्याला दिलेले पुस्तकात. पहिला आहे पूर्ण स्पर्धा, दुसरा आहे मक्तेदारी, तिसरा आहे मक्तेदारीयुक्त आणि चौथा आहे अल्पाधिकाराचा. तर इथं 3 आलेले आहेत, पूर्ण स्पर्धा, मक्तेदारी, अल्पाधिकार. आणि एक आहे अत्यल्पकालीन, म्हणजे हा कालावधीनुसारचा आहे, स्पर्धेनुसारचा नाही, हा गटात नाही बसणार. त्यानंतर चौथा प्रश्न आहे त्याच्यातला बँक खात्याचे प्रकार. बँक खात्याचे प्रकार बचत खातं, आवर्ती ठेव खातं, चालू खातं, ह्या 3 बँकेचे प्रकार आहे. डीमॅट बँकेच्या खात्याचा प्रकार नाही, तो शेअर मार्केटच्या खरेदी विक्रीसाठीचं खातं आहे. त्यानंतर पाचवं आहे सार्वजनिक खर्चाचे वर्गीकरण. सार्वजनिक खर्चाचं वर्गीकरण खर्चाचं आहे महसुली खर्च, भांडवली खर्च, विकास खर्च, उपभोग खर्च म्हटलं इथं उपभोग खर्च ह्या गटात बसत नाही. सार्वजनिक खर्चाचे 4 गटात वर्गीकरण आहे, महसुली, भांडवली, विकास आणि विकासेतर. इथं उपभोग खर्च म्हटले म्हणून तो गटात बसत नाही. म्हणजे पहा इथं कोणते प्रकरणं विचारले ह्यावर्षी, सार्वजनिक वित्त व्यवहार आठवं प्रकरण, बँक खात्याचे प्रकार, नाणे बाजार आणि भांडवल बाजार, त्यानंतर बाजाराचे प्रकार आहे पाचवं प्रकरण, उत्पादनाचे घटक मला वाटतं हे चौथं प्रकरण असेल. त्यानंतर मागणीची लवचिकता तिसरं प्रकरण, म्हणजे लवचिकतेचं एक प्रकरण. त्यानंतर वित्त व्यवहारांचं, नाणेनिधीचं, नाणेबाजार, भांडवल बाजार हे प्रकरणं वरती सतत प्रश्न विचारले गेलेले. तर ह्या आत्तापर्यंत विचारलेल्या प्रकरणांचा विचार करा, त्याच्यामध्ये असलेले गटात न बसणारे शब्द पहा आणि त्या प्रश्नांची तयारी करून जा. काही प्रश्न रिपीट होताना पण दिसत आहेत, त्यामुळं हे अभ्यासले तर याच्यातले मार्क मिळतीलच, पण बाकीचेही प्रश्न तुम्हाला विचारात घ्यावे लागतील. तर ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण गटात न बसणाऱ्या शब्दांचा अभ्यास केलेला आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये प्रश्न पहिल्यातलाच पारिभाषिक शब्द सुचवा, सांगा, आर्थिक पारिभाषिक शब्दांचा जो प्रश्न आहे त्याचा विचार करायचा आहे, तोही प्रश्न आपण अभ्यासणार आहोत. तर भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.